जळगाव जिल्ह्यामध्ये कमीत कमी 1200 ते 1300 योजना कार्यरत आहे. त्यापैकी फक्त 150 ते 175 योजना ते सुद्धा 70 ते 75 टक्क्यामध्ये पूर्ण झालेलं आहे. बाकी सर्व प्रलंबित आहे. का प्रलंबित आहे? अनेक अतिक्रमण संदर्भात अडचणी आहे, अनेक GSTचे फरक, रिवाईज एस्टिमेटचे अदायगी मंजुरी अजून मिळालेली नाही आहे. कार्यकारी अभियंता आणि जिप प्रशासनाकडून कोणतेही प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलेले नाही आहे. फक्त मक्तेदारांना वेठीस धरण्याचं काम जिप प्रशासन करत आहे. याबाबत आम्ही या निषेध करतोय. बिलं सादर केल्यावर कमीत कमी 6-6, 7-7 महिन्यापासून आम्हाला बिले दिले जात नाही, आम्हाला वेठीस धरले जाते, अतिरिक्त टेबल वाढवले जातात. अर्थ विभागाचा टेबल बंद असून सुद्धा जिप प्रशासन जळगावतर्फे तो टेबल चालू आहे. या संदर्भात आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अनेक टेबल या माध्यमातून अतिरिक्त चालू असे आहे, पण ते शासनातर्फे बंद आहे, परंतु जिप समोर ते चालू आहे.
किती वर्षापासून आपले बिल थकीत आहे आणि काय मागणी काय करताय?
आमचे 5-5, 6-6 महिन्यापासून बिलं थकीत आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या असं आहे की आम्हाला 20% काम झाल्यावर, शासन निर्णयामध्ये नमूद आहे, आम्हाला 20% काम झाल्यावर फर्स्ट RA bill मिळालं पाहिजे. पण परंतु प्रशासन कुठलेही दुर्लक्ष करतात. याबाबत आम्हाला बिल अदा केले जात नाही. आमची फाईल कंटिन्यू क्युऱ्या लावून लावून परत पाठवली जाते. असे कायम आमच्या मागे वेठीस जाता, आम्हाला विनाकारण नोटीस इश्यू केल्या जातात आणि जमिनीच्या जागा उपलब्ध नसल्यावर सुद्धा आम्हाला नोटीस इश्यू केल्या जातात.
आपला पुढचा निर्णय काय असतो?
आमचा पुढचा निर्णय, आम्हाला आमच्या 11 मागण्या आहे, त्या प्रमुख 11 मागण्या आमच्या मान्य झाल्या पाहिजे. आम्ही मीडियातर्फे आम्हाला कमी वेळ मिळतोय, पण आम्ही बोलण्यासारखं तर 2 तास पण लागतील, पण आम्ही या 11 मागण्या आम्हाला प्रशासनातर्फे आम्हाला मागणी आहे आमच्या.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.